आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
mahabaleshwar Shivsena उबाठा गट, ऐवी फाउंडेशन व कुरोशी ग्रामस्थ यांचा सामाजिक उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी. गेल्या काही दिवसापासून महाबळेश्वर तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाने नाल्यांना, ओढ्यांना नदीचे स्वरूप प्राप्त झाले. मोठ्या प्रमाणात वाहून येणाऱ्या पाण्याबरोबर दगड गोटे, झाडी झुडपे, कचरा, प्लास्टिक रस्त्यातील मोह्यांमध्ये, पुलामध्ये अडकल्याने पाण्याचा प्रवाह बदली होऊन हाहाकार उडाला होता. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. महाबळेश्वर तालुका शिवसेना उबाठा गट, ऐवी फाउंडेशन व कुरोशी ग्रामस्थ यांनी मोह्यात पुलात अडकलेले झाडीझुडपे, कचरा, प्लास्टिक स्वतः श्रमदानाने स्वच्छ करून पाण्याचा मार्ग मोकळा केला. त्यामुळे वाहतूक पूर्ववत होण्यास मोठी मदत झाली. यांचा सामाजिक उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
शिवसेना तालुका प्रमुख उबाठा गट. आज आम्ही ऐवी फाउंडेशन आणि कुरोशी ग्रामस्थांच्या संकल्पनेतून आज आम्ही जे येरणे कुरोशी पूल ते येरणे रस्त्यापर्यंत असलेल्या मोऱ्या आणि कुरोशी पुलापासून जे पाणी ओलडून जात असताना ह्या मोरीमध्ये तुम्ही बघू शकता जी घाण अडकत होती ती आमच्या सहकार्याने ऐवी फाउंडेशन आणि ग्रामस्थ, कुरोशीच्या ग्रामस्थ मंडळाकडून जे आम्ही साफसफाई केलेली आहे.